एकदमच का फोन करून बोलवलास? कुठलं कॅरेक्टर करायचंय मी?
कॅरेक्टर?
हा.
मर्दा, आता हे जे दिसलंय की नाही समोर, ते घालायचं आणि यायचं.
हा. काय, santa claus?
हम्म.
का?
काय झाले माहितीये?
हा.
युट्यूब चॅनल साठी आयफोन घेतला ना?
हा, घेतलाय की.
हा, तो आयफोन घेण्यासाठी मी एकाकडनं 40,000 रुपये घेतले होते.
हा.
हा, आता तो काय झालंय, तो माणूस यायला लागला इथं, तो म्हणतो एकतरी 40,000 दे, नाहीतर मला कॅरेक्टर दे.
हा. तू सांगून ठेवलास त्याला आता तसं?
अरे मग पैसे कसे देणार मी?
अरे मग मला कशाला सांगायचं कॅरेक्टर काय म्हणून?
गप रे बाबा, माझे जरा डोकं फिरले. आज अटीतटीचा सामना करायचा आहे, लक्षात ठेव.
काय, मी कशाला santa claus म्हणून?
ऐक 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 ऐक, काय कराय, लई टेन्शन घ्यायचं नाही.
हा.
त्याला फुलं तो मी हरभऱ्याच्या झाडावर चालवतो. फक्त पैशाचा विषय काढला की मी खोकतो. खोकलीस की मधनं ये आणि डिस्टर्ब कर, नुसतं कंटिन्युअसली डिस्टर्ब कर. माणूस खुळा आहे, वैतागलं की निघून जाते.
हा,
गिफ्ट दे त्याला, ते लई हुशार आहे. गिफ्ट आलं नाही असं खुश होते ते.
गिफ्ट द्यायचं काय?
तर आत हे बघ, एक कागद आहे तिथं, आज जा होम मिनिस्टर खेळ, दिसल ते हाताला उचल आणि आण, घाल त्यात आणि दे आणून.
हा, बघ, ओरडायचं नाही नंतर, मी पाहिजे ते घेऊन येणार. हा.
आण बाबा आण.
काय हे फोन पण उचलत नाही राव.
साहेबांचं नाव आहे तरुण गोरे साहेब. विषय काय झाला माहितीये काय, तुमचे 40,000 रुपये कॅश दिलेले ते घेतलेच मी, आणि आपली भवानी मंडप तिथनं सर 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 खाली उतरलं, वरच्या चौकात कोपऱ्यात आलं, तिथे तुमचं दुकान दिसलं.
हा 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 हा
काय दुकानाचं इंटिरियर केलाय राव.
बघितलंस? अरे ते नवीन गेले रे चालू.
खर्च लय झाला असेल हो नाही?
अरे खर्च काय भरपूरच होतो रे, त्याचा काय विषय नाही रे. आता बघ, नवीन करायचं म्हणलं तर खर्च. अरे माझे पैसे कधी देणार तू? हे काय?
Christmas, merry christmas, merry christmas.
म्हणजे
अहो
गेलं. Jingle bell,
गाला गाला,
अरे नको ये काय हे?
jingle bell, jingle bell, jingle
अरे नको बाबा तुमचं काय जावा.
काय दिसला सरावर त्याचा.
अरे हे काय आहे, कोण आहे हे?
Gift gift
हे कसलं gift आहे?
gift gift.
हे काय नाही, शेंगदाणे.
शेंगदाणे.
आणि नुसतं शेंगदाणे हे भैया, काय मसाला पण आहे रे, साधा आहे ते, शेतातनं काढून आणल्यात काय?
तुम्हाला माहितीये, शेंगदाणा एक असं फळ आहे जे वेगवेगळ्या ऋषींनी जंगलात बसून खाल्ले.
हा हा
मग तिथंच त्यांनी बिझनेस विषयी नॉलेज दिलं लोकांना.
तू एक कंदमुळ खात होती ना शेंगदाणा?
शेंगदाणा पण कंदमुळ आहे.
होय, माहीत नव्हतं रे मला, नवीन म्हणजे.
होय, माहित नाही तुम्हाला? शेंगदाणे, मी शेंगदाणे खात खातच तुमच्या दुकानच्या इथं आलो आणि तिथं आल्या आल्या पहिली गोष्ट मला काय कळली माहितीये, की गोरे साहेबांनी सांगितलेलं ते परवाचं वाक्य नेमकं काय सांगायचं होतं तुम्हाला?
हम्म. हा हा शेंगदाणे कशावर लागतात?
दारू बरोबर आयुष्य.
दारू बरोबर. हा, जर चार दारुड्यात तू बसलास तर पाचवा दारुडा तू ठरणार, आणि चार शाण्यात जर बसलास तर पाचवा शाणा तू ठरणार.
तुम्हाला पैसे कोणी फॅमिलीने दिले, बाबांनी दिले, काकांनी दिले, कोणी दिले?
पैसे, माझे पैसे कधी देणार तू?
आला आला आला.
अरे कोण आहे?
जिंगल बेल. आयुष्यभर कापूस कापूस.
ए, बाहेर.
ए बाबा,
घोड़ा गाड़ी पे सवार होके प्यार लेके आया है.
भीती वाटते मला.
Jingle bell jingle bell jingle bell.
अरे कशाला आलं? कोण आहे हे? काय जळगाववर आले का कापूस टाकते सारखं? काय भानगडी आहे? हं?
Gift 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 gift
हो?
Gift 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 gift
gift gift gift.
हे काय आहे?
gift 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 हो गिफ्ट.
कसलं गिफ्ट आहे? काय काय गिफ्ट? गिफ्ट टोपी माझी टोपी ह्याला मला ही टोपी असं
अहो, माझी लहानपणी सेम अशी दिसत होती.
हे कसली सोन्याची आहे का काय? नाही, साधे रे.
माझी ऑनलाईन कुत्र्या. तुम्ही मला काहीतरी सांगताय माहितीये का की की धंदा करायचा तर घोडागाडीकडे बघायला पाहिजे.
हम्म. हं. हे काय आहे?
काय आहे आपलं बिझनेस?
आपलं बिझनेस आहे आपला. हा, आणि हे कोण आहे? घोडा आहे.
घोडा आहे.
हा, म्हणजे हे कोण आहे? कस्टमर आहे. म्हणजे कस्टमरला काय काय लागते ते बघायचं.
हा, बरोबर.
हा, आणि ते व्यवस्थित बघून त्याच्याप्रमाणे आपण त्याला सर्व्हिस द्यायची.
काय सांगायला, तुझ्याप्रमाणे आपण सर्व्हिस द्यायची.
हा, तर मग आपली ही गाडी व्यवस्थित चालणार, पळणार.
I, I, I.
लोक काय करतात, हे उलट करतात. म्हणजे कसं आहे, हे घोडा पुढे पाहिजे.
हा, घोडा उलटा करतात घोड्याला.
हा, हे विरुद्ध दिशेला गेले ना सगळे. अरे माझे पैसे, अरे काय झालं याला? अरे काय
आजा जिंगल आजा, आजा सेंटा आजा, आजा सेंटा आजा.
अरे काय कोण आहे हे?
Gift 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 gift.
Gift gift gift.
काय आहे? अरे काय दिले रे ना? हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय सोन्याचं काय सगळं दिलं दागिने कानात घालायचे.
अरे कुत्र्या, माझ्या बायकोची इकडे ते.
हा, हे बो दिलाय, बांगड्या दिल्यात. अरे हे काय करू, घालून नाचो.
तुमच्यात आणि माझ्यातच ठेवा, कुणाला सांगू नका.
नाही.
काय झाला माहितीये का विषय?
हा.
santa claus होतो का नाही, तो परवा दिसला मला भवानी मंडपात.
हा. हा.
भवानी मंडपात ना असं वर येता नाही का नाही, साईडला चाललो होतो आम्ही दोघं.
हम्म. हम्म.
दमलो, दमल्यानंतर एका पायरीवर बसलो.
हम्म. हम्म.
मागं म्हणलं तर काय, अहो तुमचं दुकान, काय दुकानाचं डेकोरेशन केलंय सर.
हा. हा. अरे सगळीकडे दिसते वाटते.
अरे सगळीकडनं म्हणजे तुम्हाला सांगतो, खतरनाक.
डिस्प्ले डिस्प्ले खतरनाक आहे ना?
धंदा करायचा तर सोन्यासारखा करायचा, सोन्यासारखा उडवायचा नाही. तो विषय काय मला कळला नाही हो.
आता हे बघ, हे दागिने, हा, हे जे काय करणार आहे तू घालून बसणार आहेस दुकानात, मग ह्यात खर्च करण्यापेक्षा की नाही धंद्यात इन्व्हेस्ट करायचं रे. हे नंतर करता येते की, बरोबर आहे. ए, ए, माझे पैसे कधी देणार?
म्हणजे विषय सोडून द्या. अहो बाई,
हे बघ,
बचना है हसीनो लोग आगरा
अरे अरे याला काय, हे कोण? अरे हे काय
तांदूळ हे काय आहे?
बचना है हसीनो.
अरे अरे लग्न झाले माझे.
अहो असू दे, घ्या गिफ्ट घ्या.
काय? अरे कशाला गिफ्ट तुझी?
कापूस संपला, कापूस संपला होता रे.
कापूस तुझा.
हे काय आहे? खडे काय? खडे काय करू? खडी फोडायला पाठवणार आहे मला?
खड्यांवरनं तुम्हाला काय आठवते सांगा मला. हा
मोठ्या लोकांच्या नावानं आपण खडी फोडायची नाही. आपण काय म्हणतोय, हा ते नुसता मोठा झालाय, काय दानधर्म करत नाही, कोणाला पैसे देत नाही, ते तसं करायचं नाही. श्रीमंताच्या नावानं खडी फोडल्यावर ना तुमचं मोटिवेशन जाते रे. आणि तुम्ही तिथंच राहताय, म्हणजे गरीबच राहताय आणि पैसे मिळतच नाही.
बरोबर बरोबर. पैसे, अहो तुम्हाला तेच सांगतो, आयुष्यात पैसे मिळतच नाहीत.
हा मग माझे कधी मिळणार? अरे काय झालं? अरे काय काय झालं? कोण या
चला चला घेऊन चला घेऊन चला. अरे नालायक.
अरे काय, अरे काय काय झालं?
काय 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 झालं?
हं?
अरे माझी लहानपणाची गाडी होती बासमती.
अरे
अरे ते 40 रुपये किलोचा तांदूळ, अरे बायको पायतान काढल.
अरे मी काय करू, हाताला लागलं तर घेऊन आलो मी.
आणि ते कापूस कुठून आणलास?
कापूस गाडीतला काढला. तू इथनं जाणं महत्वाचं होतं ना. 40,000 रुपये मागायला आलो होतं ते. मोबाईल गेला असता नाही तर पुढचा त्याच्या किमतीतनच घेतलाय ना मोबाईल, तो त्याच्या खर्चातच घेतलाय ना. तर मी खाली खडक गोळा करायला गेलो, मला काय तुझ्या घरातलं घ्यायचं नव्हतं म्हणून.
खडे खड.
हा मग त्यांना घेऊया.
हा त्यांना रोज एक कॅरेक्टर देऊया, पुष्पा टू करूया त्याला.
ऐक की जरा.
झुकेगा नाही साला.
हे बघ, 40,000 रुपये दिलेत ना त्यांनी, त्यांना आपण आउटडोअरचं काम देऊया, अँकरिंग.
कुठलं आउटडोअर गॅलरीत उभा करतोस?
अँकरिंगचं. अरे मर्दा ऐक की जरा, त्याचे पैसे परत द्यायचे तुला 40,000 देऊया एखादं कॅरेक्टर चॅनल मध्ये. आउटडोअरची सगळी कामं करू दे ना, अँकरिंग बिंकरिंग. पटते ना तुला? का देतो 40,000 रुपये? मोबाईल जाईल, मोबाईल विकायला लागेल. हा.